हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे चिकन 65. पार्टी असो, 31 डिसेंबर, New year party, आयत्या वेळी केव्हाही बनवून खाऊ शकता. कोल्ड्रिंक कोकसोबत हा स्नॅक्स पार्टीचे फिलिंग देऊन जातो. सहज कोणीही बनवू शकते. चिकन 65ची ही रेसिपी इतकी सोपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बनवायला सुरुवात करू. अर्धा किलो बोनलेस चिकन घेऊ. हे 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहे. यामध्ये मसाले घालून घेऊ. 1 चमचा चिकन मसाला, अर्धा चमचा धने. हे धने असे 2 भाग करून घालू. हे बघा, धन्याचे असे 2 भाग झाले पाहिजे. 1 चमचा कस्तुरी मेथी अशी क्रश करून घालू. 2 चमचे आले लसूण पेस्ट, 1 चमचा हिरवी मिरची ठेचून घेतलेली आपण इथे हिरवी मिरची घातलेली आहे. 1 छोटा चमचा गरम मसाला, 5 ते 6 चमचे 65 मसाला, 1 अंडे, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा टोमॅटो सॉस. हे सगळे थोडेसे मिक्स करून घेऊ. 1 चमचा काश्मीरी लाल तिखट कलरसाठी वापरले आहे. इथे तुम्ही फूड कलरही वापरू शकता. तिखट जास्त हवे असेल तर हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटही वापरू शकता. चवीनुसार मीठ घालू. व्यवस्थित मिक्स करू. थोडी गोड चव येण्यासाठी अगदी थोडी साखर ही घालू शकता. यामध्ये 2 मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घालू. इथे काही जण मैदाही वापरतात, पण मी इथे कॉर्नफ्लॉवर वापरला आहे. कुरकुरीत आणि टेस्टी बनते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. कॉर्नफ्लॉवर कमी किंवा जास्त लागू शकते. इथे बघा, असे टेक्स्चर झाले पाहिजे.
आता यामध्ये कोथिंबीर थोडी घालू आणि कढीपत्ता असा तोडून घालू. ताजा कढीपत्ता वापरा. कढीपत्त्याची चव चिकन 65 मध्ये खूप मस्त येते. कोथिंबीर कढीपत्ता मिक्स केला. चिकनला मसालाही व्यवस्थित लागला गेला आहे. आता 10 ते 15 मिनिटं असेच रेस्ट करत ठेवू. 10 ते 15 मिनिटांनंतर चिकन डीप फ्राय करू. तळण्यासाठी तेल गरम झाले आहे का बघू. हे बघा, चांगले तेल तापले आहे. चिकनचे तुकडे तेलात सोडू. मीडियम फ्लेमवर तळून घेऊ. एकसारखे तळले जावेत म्हणून सतत हलवत राहायचे. थोड्या वेळाने बुडबुडे कमी होत आले की चिकन तेलातून बाहेर काढू. असे सगळे चिकन तळून घेऊ. चिकन 65 तयार झाले आहे ना. सोपी पटकन तयार होणारी रेसिपी. चला तर मग वाट कसली बघताय, घ्या बनवायला. रसरशीत कुरकुरीत चिकन 65 तयार आहे. मी तर इथे बसून मस्त खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.